Hello ladies and gentleman, welcome back to my channel. तर आज घरी कोण नाही आहे. तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की घरातले सगळे बाहेर गेलेत, म्हणजे बाहेर म्हणजे मम्मी पप्पा गावी गेलेत आणि कुठे तर तिच्या कामावर गेले. तर मम्मीला मी तुम्हाला ही गोष्ट दाखवायला हे व्हिडिओ ऑन केला आहे की मम्मीने कुठला सांगितलं तिला सगळं टाईम टू टाईम दे, सकाळी दूध हातात दे. तिने माझ्यासाठी दूध वगैरे गरम करून ठेवलं आणि त्याच्यामध्ये पावडर टाकायची होती फक्त, मी टाकले, कारण की मी लेट खूप लेट उठली, कारण की सकाळी मी उठलेली म्हणजे मला माहीत नाही झोप का नाही आली. सकाळी मी सहाला उठून मग पाणी बिणी भरत बसलेली. मग ते झाल्यानंतर जेव्हा मग ती उठली तेव्हा मी इतकी गाढ झोपली की मला काही सुद्धच नाही. आता साडे अकरा होत आले आणि मी आत्ता उठले. सो आता हे दूध पिते आणि मग नाश्ता करून देते. तिने नाश्ता पण करून ठेवला, फक्त मला आता घेऊन. सो गाईज फायनली आता मी रेडी झाले आणि आम्ही निघालो पार्लरमध्ये, कारण की आता घरी कोण नाही तर मी पण बसून काय करू. Okay okay just ignore this voice.
माझं टॅलेंट खूप हार्ड आहे भेंडी.
Okay let start.
माझं टॅलेंट खूप हार्ड आहे. मी जर ब्लॉगिंग सुरू केली ना बाबा, दोन मिनिटात मी फेमस होऊन जाईल.
आणि मी आता बघा तो तोंड का काय तोंड का काय नुसतं बडबड.
त्याच्यामुळे मग मी नकोच बोलते. लोकांना फेमस व्हायला चान्स दिला पाहिजे सगळीकडे आपणच.
एक माझ्याकडे असे आहेत ना जे काही बोलतच नाही आणि दुसरे असे आहेत की ते बोलल्याशिवाय राहतच नाही.
आणि एक असे
म्हणजे बघा खूप प्रॉब्लेमॅटिक दुनिया आहे, पण it's okay. So आता मी चालले पार्लरमध्ये, कारण की घरी कोण नाही आहे तर मला खूप जास्त बोर होत आहे. तर मी चार वाजेपर्यंत थांबून आणि चार वाजता क्लायंट आहे आणि तो पण माझ्या काकींचा मुलगा आहे, म्हणजे माझा भाऊच आहे. त्याला गोरं व्हायचं म्हणून तो येतोय. ठीक आहे, आता त्याला तुम्हाला मी दाखवते. तो आता आला असेल शॉपवर, त्याला आम्ही कधीपासून थांबून ठेवलं कारण की घरी काका आलते. सो आता आपण त्याला भेटूया. Let's continue. ब्लॉगमध्ये घेते जे आम्हाला लोक समजतात ना ते इथे आलेले आहेत.
हे नको यार. काय नको?
हे बघा आता ह्याचं लग्न आहे लवकरच, आता साखरपुडा आहे, पण आम्हाला बोलवलं ते लोक लोकांना बोलवत नाही, किती लाजतं बघा.
काय काय गपरे.
<laughs> आता मी आले पार्लरमध्ये. सो आता मी आराम करते, हिला क्लायंट्स आहेत ती हँडल का क्लायंट्स
हे असं नाही करायचं, पूर्ण करायचं.
पहिले तू पूर्ण केलं तर पूर्ण करणार, मी कशी पूर्ण करू?
हँडल करते. आता मी थोडंसं झोपते मस्त, कारण ह्या लोकांची इतकी बडबड चालू आहे ना. थांबा मी तुम्हाला त्याला दाखवते.
ए गपना.
बघा बघा मी तुम्हाला दाखवते आता बॅक कॅमेरा करून मी तुम्हाला दाखवते.
त्याला असतोस ना देवा.
आता मी
ए, हे काय हे काय आहे? हे तू खालून घालू की वरतून घालू?
अरे आशिष, वरतून घाल, दोन हात बाहेर काढ फक्त.
अरे तू मला ते हे दिलंयस परकर सारखं काहीतरी.
हो, मग ते परकर सारखंच घाल.
कमरेला घालशील.
मग कुठं घालायचं ते?
अरे
नाचू क्या?
हे.
मसाज चालू आहे गाईज, आणि ही मसाज मला नाही भेटत, प्रथमला भेटत. आणि एवढं तेल टाकलंय आता काय खरं नाही. प्रथम तू चंपू दिसशील मग दिवसभर.
दिवस गेला आता, आता फक्त भर राहिला.
मजा आहे बाबा यांची. लुलू गँग एकामेकांचे कामं करतात आणि मला ठेवलंय बाजूला. बघितलं ना मम्मी? बघ लुलू गँग. हो हो, फुल हेड मसाज. बनवलंय green chicken, first time try केलं, आता बघूया कसं लागतंय ते. कोशिंबीर, चपाती आणि प्रथमने बिर्याणी आणले. सो हे खाऊन सांग कसं लागतं, रिव्ह्यू द्या.
प्रथम तू सांग लवकर, ग्रीन चिकन कसं झालं लवकर.
काय
थोडं तिखट झालंय.
मला मिरच्याचा अंदाज नाही कळला.
मैं कुछ करती हूँ. Okay mummy.
Genuine review दे ना. तर काय
चांगलं आलंय पण तिखट लय आलंय.
लय झालंय अपरंपार.
हा, तुला बरोबर आहे.
ठीक आहे, आता मी ट्राय करते. हे माझा रिव्ह्यू घ्या ना यार.
हे भगवान, क्या बात कर रहे हो बबीता जी? आपके सारे आम खराब निकले. हाँ अंजलि भाभी, एक भी आम ठीक नहीं निकला.
परफेक्ट ग्रीन चिकन लागतं. थोडीशी मिरची मला बरोबर लागते, पण ह्याच्यासाठी कमी पाहिजे होतं.
एक मिनट बबीता जी, चालू रखना.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम. पण असं एकदम असं ठसका नाही लागत आहे गुड्डी.
हेलो, हाँ बोलिए दया भाभी.
हा चला आता आम्ही जेवतो मन भरून आणि भेटतो.
अंजलि भाभी, हमारी
अरे प्रथमची बिर्याणी थांब ना, बिर्याणी मी नाही घेते.
क्या आपके भी? बबीता जी, हाँ देखिए दया भाभी का फोन है, वो कह रहे हैं उनके भी सारे आम खराब निकले.
प्रथमच्या मम्मीने केलेली बिर्याणी पण आपण टेस्ट करूया. पीस पण घेते.
ओ नो, अब क्या करें?
बिर्याणी दाखव ना.
एक काम करते हैं, भिड़े भाई ना बाहर ही है, मुझे लगता है हम सबको सारे आम भिड़े भाई को दिखा देने चाहिए.
जाम भारी झालं, पण थंड आहे.
ठीक है तो मिलते हैं.
गरम चालू नको झाला. शी यार.
बरं झालं. लुल्लू गॉंग लुल्लू बिल्लू गांग बोलू नकोस, किती घाण वाटतं ऐकायला माहिती का? उल्लू लुल्लू गँग.
हा, मला मला तो नीरज फोन करतो, काय रे कोणती लुल्लू गँग आहे?
शी.
अरे लुल्लू गँग.
काय
लुल्लू गँग मध्ये आम्ही दोघंच आहे, त्याला बोल तू आला तरी चालेल नीरज आमच्या गँग.
लुल्लूच आहे, लुल्लू आणि हे लोक उल्लू आहेत, उल्लूला भेटते.
मग इथे मग ही मग हिला तिघ जण म्हणून उल्लू बनवू आपण.
ही लोकांची लुल्लू गँगे जाऊन द्या. आता आम्ही चाललो आईस्क्रीम खायला. गाईस ए तोंड बघितलं यांचे तोंड आहेत का काय मला कळतच नाही यार. इतके बडबड करतात ना यार, एकदम नॉनसेन्स सारखे.
तुझं किती आहे बघ ना आधी लुल्लू.
शी, I am so irritating. हा, म्हणून मी माझ्या big boss गँगचं बसते.
I am so irritating.
कारण की big boss big boss bank बोल बोल bank big boss boss boss
आणि हे आम्ही नाही जास्त बडबड करत, हे वायफळ बडबड. I don't like. आता आम्ही चाललो प्रथमच्या एरिया.
big boss gang बोलतच नाही.
अरे प्रथम, आपण तुझ्या इथे का चाललो यार?
हेच तुला आतापर्यंत कधीच सांगतोय आम्ही सनीला बोलायला चाललोय करून, म्हणजे बोलायला म्हणजे
ओ अच्छा, पर्सनली सनीला क्यूट बाळाला भेटायला चाललोय आम्ही.
येस, गोंडस गोंडस
पनूपेक्षा जे गो हा गोंडस बाळाला भेटायला चाललोय.
चॉकलेट बॉय बदलापूरचा. तुम्हाला बघायचंय तर तुम्ही शेवटपर्यंत प्लीज बघा नक्की.
ठीक आहे,
आणि आताच मग भेटेल.
चॉकलेट बॉयची एंट्री आम्ही लास्टला टाकणार आहोत, सो स्टे ट्यून.
पन्नू पन्नू पण फिका आहे सनी समोर.
आता आमच्या घरी अय्या, पनूने बघितलं त्याला वाईट वाटेल ना.
म्हणून बघतो ब्लॉग.
बापरे, नाही नाही, पनू क्यूट आहे बट हा पण पनूच्या मम्मीला कळतंय ना.
अय्या नाही रे पनू, अगं पण पनूला काय कळतंय? हा सॉरी सॉरी. हा पनू एकदम क्यूट. पनू तर आहेच ग गोंडस, पण आपण सनीच बोलतोय ग.
पण सनी कसा आता मोठा आहे ना आणि पनू छोटा आहे.
मोठा मोठा गोंडस बाळ आहे तो, मोठा गोंडस
छोटे गोंडसच असतात, पण आमच्याकडे मोठा पण गोंडस बाळ आहे. आता तुम्हाला दाखवतो.
आहे बघा. आता आईस्क्रीम आईस
आणि तो इतका लाजतोय, लाजतो ना गोंडस बोलल्यावरती.
थांबा थांबा, आता मी सरप्राईज देणार आहे, सरप्राईज.
तो ऐकेल नाही तर. कुठे
आणि ते आणि तो मला असं वाटतं की तो
कुठे
बिल्डिंग खाली.
तो तो ना लुल्लू गँगच्या मध्ये नाही जाणार, तो बिग बॉस गँग मध्ये आहे.
पडेल फोन.
सो आपण त्याला विचारूया की तू लुल्लू गँग मध्ये का?
बिग बॉस मध्ये येणार नाही तर इतकी बोरिंग आहे तो तुझ्यासोबत येणार पण नाही.
यार ठीक आहे, जाऊ दे.
त्याला माझ्यासोबत फिरायला खूप आवडतं असं मला वाटतं,
शी म्हणजे काही पण शी शी
पण ना मी त्यासोबत कुठे जातच नाही, कारण की तो त्याच्या गर्लफ्रेंड सोबत जातो, मग मी कशाला जाऊ ना, मग मी नाही जात.
अय्या पब्लिश का करते ते?
अरे गर्लफ्रेंड, सॉरी सॉरी, गर्लफ्रेंड म्हणजे गर्लफ्रेंड म्हणजे Great friend.
प्रायव्हेट होतं हे कट होणार, हे कट होणार. Great, हा ओके ग्रेट फ्रेंड आहे असं काही नाही.
अगं ग्रेट फ्रेंड, गर्लफ्रेंड म्हणजे काय गर्लच पाहिजे का?
हा हिच्या मनाचं बोलते आणि तो तसा नाहीये, तो त्यातला नाहीये.
नाही नाही नाही, तो खूप सभ्य मुलगा आहे. आता बघा तुम्हाला दाखवतो.
त्याला मुली म्हणजे काय त्याला हेच माहिती.
हे ओव्हर होता का? हे एवढं ओव्हर. अरे बघ, अरे आम्हाला इन्सर्ट करतो आमचा पोरगा.
ए नाही, खरंच तुला भेटायला आले.
पडशील पडशील.
अरे इकडे ये ना, इकडे ये.
अरे मी बोलली की ह्याला आईस्क्रीम खायला चाललो तर आपण त्याला पण घेऊन गेलो.
अरे तू दिसत नाहीये यार सनी.
अरे किती लाजतो यार.
अरे सनी तू दिसत नाहीये, तू दिसत नाहीये.
येतो आईस्क्रीम खायला?
अरे इथे ये, त्याला बोल रे. अरे इथे ये. आता आम्ही खायला आलो Jodi vadapav. ए खरंच Jodi vadapav? ही पागल आहे का?
हा
मग नाव नाही टाकले तुम्ही?
हा ते मी बनवते बनवते बोलते आणि मी बनवतच नाहीये ते.
बनवते बनवते बघ, ही पण मला किती फसवते.
इथे नाही नाही फसवत नाही हो, इतकी कामं असतात, ही काय बनवते का?
बघ तुम्ही दोघी सेम आहेत.
आता चपाती आणि चिकन बनवून आणले मी. काय? हो दिला पण आहे ना, त्याच्यामध्ये पैसे भरायला लागत होते म्हणून मग मी स्क्रीनशॉट काढून पाठवला.
कशा
त्याच्यामध्ये ते प्रीमियम वगैरे भरायचं असतं ना, त्याच्यामुळे. हे बघ, हावरे लोक वडापाव खायला थांबले.
बायोडेटा नाही, रेझ्युम.
जेवलायस ना प्रथम?
नाही वडापाव जेवला.
किती किती
मी नाही थांबलोय, मी कुठं थांबलो?
ए ए प्लीज आज नको पण मी लय गरीब दिसते.
नाही, खूप तुम्ही खूप सुंदर दिसताय आणि बिट्टू काका तर त्याच्याहून पण सुंदर दिसताय.
गरीब
बघा
अहो नका काका, हे माझं तोंड नको
मी तर जेवले.
दादा सरला काकी येते माझ्यासमोर.
प्रथम पहिले गेल. प्रथम नाही, प्रथम यार नाही बोलायचं असतं, प्रथम नाही बोलायचं असतं.
दादा सरला काकी येते माझ्यासमोर अशी पॅन्ट घालून यांना लय
ते जाऊन द्या. आमच्या जोडी वडापावला व्हिजिट करा का मावशी, आमच्या Jodi vadapav ला व्हिजिट करा आणि खूप टेस्टी.
समोर येते मला वडापाव विकायला एकदम टेस्टी.
आणि ह्याचा ऍड्रेस काय हो मावशी? रितू वर्ल्डच्या इथे डीमार्ट, डीमार्टचा रस्ता आणि एकदम फ्रेश ऑइल असतं.
अगं डीमार्ट बोल ना सरळ.
आता त्यांनी ऑइल संपलंय त्यांचं, कारण की खूप दहा वाजले तरी पण त्यांचं शॉप चालू. हां उद्या मी त्यांचा फॉर्च्युनर ऑइलचा पिशवी दाखवेन.
सनफ्लावर सनफ्लावर.
अरे सनफ्लावर आहे आता. हां सनफ्लावर.
फॉर्च्युनर कोणता ऑइल आहे ग? फॉर्च्युनर ऑइल आहे काय पण बोलती. फॉर्च्युनर ऑइल बोलते, फॉर्च्युनर गाडी.
माझ्या हातचं चिकन खायचं का?
बिटू बिट्टू काकांनी केळी दिले चिकनचं.
माझ्या माझ्या हातचं खायचंय चिकन का?
हा मग तुमचं दोघांचं बनवा ना थोडं थोडं.
नाही ना, तसं नाही ना.
पाव किलो तुम्ही बनवा, पाव किलो ते बनवते.
आणतोच आम्ही शंभर.
हे पाव झालं
अगं मोठं इथे काय ठेवलंय मावशी?
चला आता संपून टाका.
नाही, नाही ठेवलं.
काय
खेले बसले.
आता कटलेट खायला या. काय काय भेटतं मावशी तुमच्याकडे सांगा जरा.
वडापाव जे पाहिजे ते भेटेल.
अरे
अगं म्हणजे भजी
बोलणार तसं.
हा ते पण एकदम गरम गरम बनवून ठेवलेलं, काहीच नसते.
पाव, वडापाव, हा सगळा फ्रेश माल असतो आपला.
हम्म.
लगेच गिराईक आल्यावर लगेच गरमच. अरे कपडा टाकल्यावर एवढा थोडं दिसणार आहे.
अगं तोंडावर कुठे मारते मंद.
गाईच आम्ही निघालो आणि आता पाऊस पडतोय.
ते ते इथंच ठेवतात.
मध्ये पण
गाईज no makeup makeup look it नाही बाबा.
तू उगाच खड्डा खुड्ड्यात ना फोन नको काढत जाऊ, मला लय भीती वाटते ग.
आता आम्ही चाललो आईस्क्रीम खायला.
it इटून इटून झालंय पेट.
बघितले जे शब्दकोशाली बघितली का? हे जे शब्दकोशाली बघितली तुम्ही?
ही काय पण बोलते, इट आणि फिट.
ठीक आहे, ठीक आहे. एनिवे, आता आम्ही चाललो आईस्क्रीम खायला. सो मस्तपैकी आईस्क्रीम खातो आणि मग आम्ही जातो घरी. सो वरती एक काका बसलेले बिचारे रेनकोट वगैरे घालून. तर ह्या लोकांनी त्यांना बघितलं नाही. सो ते काका फक्त मलाच दिसले का ते काका होते?
दाखवते.
पण रात्रीचं जर कोणी असं बसलेलं वगैरे असेल तर प्लीज त्यांना बघू नका, इग्नोर करा, कारण की ते फक्त तुम्हालाच दिसत असतात, सगळ्यांना नाही.
काय पण बडबडत नको जाऊ.
गाईस, आता इथे सिग्नल लागले. या सिग्नलने आमची वाट लावली यार. हे लोकांनी डबल सीट, आम्ही ट्रिपल सीट फिरत असतो आणि या लोकांनी मला उतरून हे लोक पुढे निघून गेले. आता मी चालत चालले. सीट यार, कोण ऐसे करताय? क्यू ये सिग्नल लगाय क्यू? हे बघा सिग्नल. या सिग्नलमुळे मला एवढं चालत यायला. गाईस, या सिग्नलने आमची वाट लावली. आता आम्ही ट्रिपल सीट कसं फिरायचं यार? कसं? सगळीकडे सिग्नल लावले त्या लोकांनी, कसं फिरायचं? इतका पाऊस पडतोय आणि आईस आम्ही आईस्क्रीम खायला स्टेशनला आलोय, पण झालं असं आहे, आईस्क्रीमवालाच नाहीये. बघा, आईस्क्रीमवालाच नाही आणि बरोबर आईस्क्रीमचं इथे आलो. इतका पाऊस पडतोय आणि आमच्याकडे एकच रेनकोट आहे.
आता आम्ही विचार केला की तीस रुपयाचा बर्गर खाऊन पोटात जागा नाहीये काही.
सो नो इलाज. आणि तुम्हाला ह्या लोकांनी, लुल्लू गँगने लुल्लू गँगने माझ्यासोबत एक स्कॅम केलाय आणि हसताय ते.
तिथे आवडली.
<laughs> जेव्हा मी तुम्हाला सांगत होती की या सिग्नलने माझी वाट लावली, तर ह्यांनी मला पुढे येऊन यांची स्ट्रॅटेजी, षडयंत्र यांनी रचलेलं. काय षडयंत्र होतं
तिकडे ट्रॅफिक पोलीसच नव्हते आणि प्रथमने तिला उतरवलं.
बघितलं? हे लुल्लू गँग माझ्यासोबत करतात. मम्मी, तू हे बघून घे, आल्यानंतर आपल्याला बदला घ्यायचा. बदला, बदला होणार, बदला सब चीज का होगा.
नो बदला आपली काय.
आता हे दोघं एकत्र आहेत, लुल्लू गँग आणि माझी गँग नाहीये माझ्यासोबत, पण ठीक आहे, ते येणार आहेत, कम बॅक. आणि यांनी मला फसवलं यार. मला एवढं चालवायला लावलं. सिद्धिविनायक हॉस्पिटल पासून ते आदिती हॉटेल पर्यंत मला चालवत आणलं यांनी.
हा, लय लांब आहे.
आणि आणि हसतायत अजून.
दोन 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 तीन गाड्या सोडलं की आदित्य हॉटेल आहे.
लाज आहे का? लाज वाटते? बघितलं? शी, हसताय ते. शी शी, हसताय ते प्रथम.
एवढंच चालले आणि रडते. क्या चलेगी तो.
अगं तुला ऍसिडिटी झाली ना म्हणून, ऍक्च्युली हिला ऍसिडिटी झाली त्याच्यामुळे मग
हा, म्हणून
ते मी बघून घेईन, ते मी बघून घेईन,
थोडं चालल्यावरती बरं वाटतं ना, ऍसिडिटी थोडी
ते
ते मी बघून.
रिलीफ होते, त्याच्यामुळे आम्ही हिला थोडं
चालत नाही, मग थोडं चालवायचं होतं म्हणून आम्ही चालवलं.
इग्नोर.
चालवलं.
बघितली लुल्लू गँग अशी
म्हणजे आम्ही जे पण केलं ते हिच्यासाठी केलं, पण हे हिला समजत नाहीये.
समजत नाही.
जाऊ द्या, इग्नोर इग्नोर, तुम्हीच बघून घ्या.
मम्मी बघून घे.
हे बघा गाईस, पाऊस पडतोय. झुमू चको झुमू चको.
आणि मम्मी तू गेल्यापासून मी खूप बाहेरचं खाते. हा
ए, काय खाल्लं यार?
लय खाते लय.
काय खाल्लं? ए, हे कट होगा, हे कट होगा. काय खाल्ला? बघितलं?
वडे वडे खाल्ले ना, वडेपाव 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 वडेपाव.
हा, हे पण खातो, हे पण खातो हा. कळलं का तुम्हाला? पाऊस बघा यार किती पडतो. आता आम्ही घरी कसं जायचं? आणि दुसरा कॉल जर मम्मीचा आला तर काय नाही, आमची मम्मी काय नाही बोलत, आमची मम्मी चांगली आहे.
परत आवडणार.
मग आमची फक्त आवडणार. <laughs> एनिवे, आता जर ऑप्शन नसेल तर आपण ऑटो करून जाऊ.
थांबा जरा, म्हणजे नाडी फुटले पण हे अ, गाळ्यावाले बघतील ना.
शी, नाडी बांधते. नाही थुकत कोण, नाही थुकत,
इथून पाणी पडतंय,
गाईज, वरतून फुकत असतील माणसं आणि वरती पत्र आहे आणि ही त्याच्याच पाण्यात
नाही थुकत आहे,
पाणी हात धुते.
खेळते. किती घायाडे अशी.
नाही थुकत आहे.
तुला सांगून फुगणार आहेत का ते?
असं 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 पाणी घेते ना, असं तोंडावर मारते.
फुगा ना.
बालिश आहे बालिश.
तुला फालतूगिरी करू नको, लोक फुगतात फुगतात. मला घाण वाटते हा.
मम्मी बघून घे.
मारा मारा चालवले, बंद करतो कॅमेरा मी.
आणि हा सुद्धा टॉप तिने माझाच घातलाय. रोज तुम्ही बघू शकता माझा टॉप.
आणि हे बघा, टॉप टू बॉटम माझे कपडे घातले. ही पॅन्ट माझी आणि हा टॉप सुद्धा माझा आहे आणि हे आणि हा क्लिप सुद्धा माझा आहे.
आणि हे अगं मला तुझे कुठे
आता बोला, बोला आता, बोला आता.
आणि हे खूप जुने कपडे आहेत. हे माझे लेटेस्ट नवीन कपडे आहेत.
हे लेटेस्ट काय,
तिने घालून घालून चोथा केला.
पण
उल्हासनगर क्वालिटी.
उल्हासनगर नाहीये क्वालिटी. काय रो- करू काय उल्हासनगर क्वालिटी, डीमार्ट क्वालिटी आहे.
पण ते जाऊ दे, ते जाऊ दे. हिला आईस्क्रीम द्यायची नव्हती तर आईस्क्रीम वालाच नाही बघ ना.
मम्मीने आवडणार आहे. मम्मीचा फोन आला तर मम्मी आवडणार का?
आता आमच्या मम्मीचा कॉल आलाय, थांबा ती काय बोलते बघूया. अगं बाई, व्हिडिओ कॉल आलाय, व्हिडिओ कॉल आलाय माझ्या मम्मीचा.
मला नको दाखवू बाबा.
काय नाही, आमची मम्मी खूप चांगलं बघा, आता काहीच नाही बोलणार. अगं स्टेशनला आईस्क्रीम खायला आलो आणि इतका पाऊस पडतोय पण थांबलोय. काही बोलू नको मम्मी, काही बोलू नको, ब्लॉग चालू आहे मम्मी. ठीक आहे बोल, ठीक आहे बेटा, थोड्या वेळाने घरी जावा असं बोलायचं. नाही नाही, हे बघ पाऊस इकडे आणि आम्ही इकडे.
अगं मम्मी, ही आम्हाला घेऊन आले जबरदस्ती. मला आणि प्रथमला नव्हतं यायचं.
मम्मी इतके खोटं, अपरंपार खोटं बोलतात हे लोक, अपरंपार. असं काहीच नव्हतं.
अरे पार्टी तूच देणार होती, तूच घेऊन आलीस.
पार्टी मी देणार होती, मी यांना आईस्क्रीम चारणार होती, कारण की यांचे मंचुरियन खाल्ले ते मला पचत नव्हते, म्हणून बोलली चला नाही चावलं तर म्हणून मी बोलली की आता मी आईस्क्रीम खाते, आईस्क्रीम चारते ह्यांना, म्हणून मग मी आईस्क्रीम चारायला आली.
पोरीला काय केलंय?
पण इथे झालंय असं.
मग तूच आली ना आम्हाला घेऊन, तेच झालं.
नाही मग तुम्ही घरी बसायचं होतं.
थोडी फुटली.
नाही काहीतरी असं मी खाजवलं रात्री तर त्याचं नखाने हे झालं. आणि वे मग ह्यांना नव्हती खायची तर कशाला यायचं माझ्या मागे?
अगं पण मी काय म्हणतीये, ही आम्हाला घेऊन आली, एवढा पाऊस पडतो, आम्ही दोघं भिजू.
मम्मी मम्मी ह्या लोकांनी माझ्यासोबत स्कॅम केला. मला ना तिथे सिग्नलच्या इथे उतरवून चालत आणलं माहितीये का? जाऊन दे, घ- घरी जाऊन फोन करते. हा चरबी आली ह्या दोघांना, खूप आले.
हा मम्मी, तुला आल्यावरती चरबी देईन, चरबीचं चाणं करायला.
अगं आम्ही छत के नीचे है, वो छत आणि आम्ही नीचे.
बापरे, मी ह्या कॅमेराकडे बघ ना, ह्या कॅमेराकडे असे दोन लाईटी पेटतात, म्हणजे काय असं पेटत.
आता व्हिडिओ काढ.
सो गाईज हे बघा, आता पाऊस पडतोय आणि आम्ही रेनकोट, ऍक्च्युली माझा हा रेनकोट एकच आहे, पण मग आता तिघं भिजणार ना, म्हणून आम्ही तिघांनी डोक्यावर घेतला रेनकोट.
एकच आहे, एकच ऍडजस्ट. म्हणजे तिघांचं आमचं डोकं नाही भिजणार, आमचं खालचं भिजणार.
डोकं पण नाही भिजत आहे आणि कपडे पण नाही भिजत आहेत आमचे, पण प्रथमचे भिजतायत वाटतं.
हा कपडे नाही. नाही नाही मी पकडलं व्यवस्थित.
नाही नाही म्हणजे पण माझी पॅन्ट भिजते गाईस, तुम्ही बघू शकता.
आणि बघितलं या दोघांच्या तोंडात घंटा आहेच आहे.
हे बघा,
शी यार, काय आहे घंटा.
घंटा is casual.
या आईस्क्रीम साठी यांना मी इतकं भिजवलंय आणि तरी पण हावरे लोक इतके भिजले, एवढी थंडी वाजते तरी पण लोक यांना आईस्क्रीम होतं.
तुला झालं हे पाहिजे.
ए बजेट फ्रेंडली घ्या प्लीज.
बजेट फ्रेंडलीच आहे.
प्रथम नाही बजेट फ्रेंडली. प्रथम
चाळीस रुपयाला फक्त.
प्रथम बजेट फ्रेंडली घे ना वीस रुपयाची. <laughs>
हे पण चाळीस आहे.
भंगारवाले गेले ना.
शीतलची घेऊ नको, शीतलची खूप भंगार आहे.
हे पण भारी.
अरे मग कोर्नेटो घेऊ ना, तीस रुपयाला भेट.
अरे आंबुलची, शीतलची नाही.
कोर्नेटो घेऊ ना, तीस रुपयाला भेटेल.
अमोलची महाग आहे यार प्रथम, लुटू नको ना. घे चल घे अमोलची घे, पण उद्या नाही देणार का पार्टी मी.
नको, वीस रुपये.
मला पण
बापरे, हा पंचेचाळीसचा असेल यार.
नाही, बेचाळीस तीस.
यांनी तर प्रॉपर मला लुटायला घेतलंय.
ट्वेंटी
तुला कोणती पाहिजे?
अय्या
नाईन थर्टीला आहे. ये ट्वेंटी नाईन का ही है ना?
नाही नाही, twenty five thirty five thirty five.
कितने का ये? Twenty five.
Guys, ह्यांना मी दहा रुपयाची आईस्क्रीम आणायला खायला आणलेलं, ह्यांनी थर्टी फायची घेतली.
मग ती तुला कोणती पाहिजे का?
मला नको बाबा, तुम्हीच खावा. त्या पावसामध्ये आम्ही भिजलो तरी पण यांना माझ्याकडून पैसे कसे खर्च करायचे एवढं बघायचं.
ए चल चल, पैसे भर, चल भावा.
यांना मी दहा रुपयाची आईस्क्रीम, भरा पैसे, पैसे भरा आता. दहा रुपये, दहा रुपयासाठी.
चला चल चल दीदी चल.
ए नाही, मला असं वाटतं इथे उभा राहूनच खाऊ.
हा उभा राहून खावा.
तुला नको.
अरे त्यांना जीपे कर ना प्रथम माझ्या फोन मधून.
काय करणार बघ.
ए फोन कुठे आहे तुझा?
ते लोक मलाच लुटणार रे, मलाच लुटणार. थांबा थांबा, हावरे लोक देते, थांबा. किती झाले? कितना हुआ?
अगं तुला नको सुद्धा, मी देऊ का बाई पैसे तुझे?
नाही मला खरंच नको, कारण की ऑलरेडी मी भिजले. तर मजा घेऊन खातायत बघा यांना, बघा ना.
Thank you पहिल्यांदा काहीतरी दिल्याबद्दल.
हम्म, धन्यवाद.
ह्यांना ब्रुजवाशीची आईस्क्रीम खायची होती आणि मला पण, पण ह्यांना असा भिजवला मी आईस्क्रीम, ते आईस्क्रीम पण नाही, पण शेवटी ह्या लोकांनी माझ्याकडून आईस्क्रीम घेतलं.
पस्तीस रुपयावाले आईस्क्रीम घेतले शेवटी, पंधरा रुपयावरून पस्तीस रुपये कुठे?
बाकी ऐकताय ना तुम्ही कोणी भिजवला?
मी नाही भिजवलं, ह्यांना हावरा लोकांना खायची होती.
आता स्वतः आता स्वतः बोलली.
पण तुम्हाला खरं सांगू, ब्रुजवासी, अरे मला जवळ नको घेऊ, ब्रुजवासीचीच आईस्क्रीम खूप छान आहे. हे पस्तीस रुपये पण आहे, गेलेत पण ओके.
मग कशाला खायची यार, उद्या खाल्ली असती.
का पण उद्या तू उद्या तुझे विचार चेंज झाले असते.
उद्या परत दे.
नाही माझे विचार तुझ्यासारखे नाही आहेत ग, तुझ्यासारखे नाही आहेत माझे विचार. थांब मी माझ्या विचारांवरती.
मग उद्या परत दे.
उद्या तू दे प्रथम, उद्या तू दे.
प्रथमचा ऍक्च्युली पगार झालाय, पण त्यात संपलाय.
हम्म.
प्रथमचा पगार होताच क्षणिक संपतो, त्याच्यामुळे त्याच्याकडून काय मागणं म्हणजे अनएक्सपेक्टेड आहे, पण तो देतो. आमचा आम्ही इक्वली देतो. म्हणजे जेव्हा पण हे आम्ही का सांगतोय, म्हणजे मी थोडं कमी देते, हे दोघं हे कसे हे इंडिपेंडंट आहेत आणि मी डिपेंडंट आहे. तर हे लोक मला नेहमी पार्टी देतात आणि मी पण खात असते.
आणि जास्त तर मलाच लुटतात.
हा, कारण की ही जास्तच इंडिपेंडंट आहे, कारण की ही एस डी ब्युटी पार्लरची ओनर आहे आणि आम्ही कॉर्पोरेट लाईफवाले. आणि सध्या मी ते पण नाही आहे.
आम्ही
आम्ही म्हणजे मी पण तो नाही आहे.
तू नाही आहे.
हा सध्या नाही आहे, पण सध्या नाही तर मी होणार ना.
पण तू आता नाही बोललीस ना त्यांना.
अरे पण मी कॉर्पोरेट लाईफमध्ये होती, पण थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून मी आता घरी आहे. या काही काय तुम्ही, तर मग मी आता घरी आहे, पण आता मी थोड्याच दिवसांनी मी जॉबला जाईन, तर मी पण इंडिपेंडंट होईल.
सांगते काय?
आणि जेव्हा मी इंडिपेंडंट असते तेव्हा हे लोक मला इतके लुटतात, इतके लुटतात की माझा पगार खाण्यातच जातो, फक्त फक्त खाण्यात जातो. म्हणजे हे शीतल आज हे आण, मग शीतल आज ते आण, मग शीतल आज वडापाव आण, आज आपण चायनीज खायला जाऊ, असं होतं. पण ठीक आहे, आपण कमवतो कशाला खायला, मग खायचं. म्हणून म्हणून मी आज आईस्क्रीम दिली. बघितलं, इतके माझे विचार चांगले.
बंद कर आता, बदलायचं डोकं दुखलं आता, डोकं दुखलं आता, बंद कर.
लुल्लू गँगने मला लुटलंय, लुल्लू गँगने. मम्मी बघ तू.
अगं कुठे लावली ना अगं.